श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना यंदा युनेस्कोतर्फे जागतिक वारशाचा दर्जा प्रदान करण्यात आला. प्रत्येक मराठी माणसासाठी ही अभिमानाची बाब. यात MAHARASHTRAतले अकरा किल्ले आहेत, त्यांची माहिती देत आहेत आमचे वृत्त विभागातले सहकारी तुषार पवार. त्यांना वाचन साथ केली आहे रश्मी पाटकर आणि सुनील कांबळे यांनी. ऐकूया शिवरायांच्या वारशाला जागतिक मान्यता.
श्रोते हो, स्वराज्यातल्या बारा महत्त्वाच्या किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळालंय. यातले अकरा किल्ले MAHARASHTRAतले, तर स्वराज्याची दुसरी राजधानी असलेला जिंजी तामिळनाडूत आहे. हा आपल्या सर्वांसाठी मोठ्या अभिमानाचा क्षण आहे. हे किल्ले म्हणजे केवळ दगड आणि मातीचे मनोरे नाहीत, तर शिवकालीन इतिहासाचे साक्षीदार आहेत. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्भुत नेतृत्वाच्या आणि स्वराज्याचे शिलेदार असलेल्या मावळ्यांच्या पराक्रमाच्या जिवंत गाथा आहेत. म्हणूनच या किल्ल्यांबद्दल समजून घेताना आपल्याला तिथली भौगोलिक स्थिती, त्यांच्या रचनेची वैशिष्ट्य आणि युद्धनीतीच्या बाबतीतली त्यांची अभेद्यता आणि धोरणात्मक महत्त्वही समजून घेतलं पाहिजे.
युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलेल्या दुर्गराज रायगडबद्दल समजून घेऊया. रायगड म्हणजे नुसता किल्ला नाहीये, तर तो स्वराज्याच्या राजधानीचा किल्ला आहे. तुम्ही कल्पना करा, सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून थोडा वेगळा पडलेला, आपल्या तिन्ही बाजूंनी हजारो फूट खोल दरी असलेला हा उंच डोंगरावरचा किल्ला. त्यामुळेच तर इथं शत्रूला मोठ्या सैन्यासह हल्ला करणं जवळजवळ अशक्यच. महाराजांनी या किल्ल्याच्या महादरवाजाची रचनाही इतकी कुशलतेनं केली की दरवाजा तोडण्यासाठी हत्ती आणला तरी त्याला थेट धडक देता येणं शक्य नाही, कारण दरवाजाचा आकारच जिगजॅग वळणाचा म्हणजे इंग्रजी झेड या अक्षरासारखा आहे. महत्त्वाचं म्हणजे रायगडची अभेद्यता ही केवळ तिथल्या भौगोलिक परिस्थितीमुळे नव्हती, तर ती होती गडाच्या व्यवस्थापनात आणि सोयीसुविधांमध्ये. इथल्या प्रत्येक रचनेतून महाराजांच्या द्रष्टेपणाचा आपण अंदाज बांधू शकतो. किल्ल्यावरच्या भव्य नगारखान्याची रचना तर अशी आहे की मुख्य दरवाजावर वाजणारे नगारे संपूर्ण राजदरबाराच्या शेवटच्या टोकापर्यंत स्पष्टपणे ऐकू येतात.
हा काही चमत्कार नाहीये, तर ती प्रशासकीय संदेशवहनाची उत्कृष्ट व्यवस्था आहे. हेच वैशिष्ट्य इथल्या राजदरबाराच्या सभागृहाच्या रचनेतही पाहायला मिळतं. छत्रपतींच्या आसनावरून बोललेला प्रत्येक शब्द दरबारातल्या प्रत्येक प्रतिनिधीला, अगदी शेवटच्या कोपऱ्यात बसलेल्या सामान्य माणसालाही सहज आणि स्पष्ट ऐकू येतो. रायगडावरची बाजारपेठ तर एका आधुनिक शहराप्रमाणे म्हणावी अशी आहे. साधारण तीन हजार लोकांना पुरेसं सामान उपलब्ध करून देता येईल अशी व्यवस्था. या जोडीला गडावर धान्यासाठी विशाल कोठारांचीही व्यवस्था दिसते. इतकंच नाही तर गडावर वर्षभर पुरेल एवढा पाण्याचा साठा करू शकेल असा गंगासागर तलाव आहे. पाणी गडाच्या वेगवेगळ्या भागात पोचवणाऱ्या जलवाहिन्यांचीही सुविधा असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे विचार करा, गडाला कितीही मोठा वेढा पडला तरी पाणी किंवा अन्नासाठी शरण जावं लागेल ही शक्यताच नव्हती. याशिवाय गडावरची टांगसाळ, इथंच स्वराज्याचं चलन पाडलं जायचं. एका अर्थानं रायगड म्हणजे निसर्गाच्या सहकार्याला द्रष्टाकल्पकतेची जोड देत स्वराज्याची सुरक्षा आणि सुरळीत राज्यकारभारासाठी उभारलेली एक अद्वितीय वास्तू आहे.
या यादीतला आणखी एक किल्ला म्हणजे रायगडापूर्वीची स्वराज्याची राजधानी दुर्गराज राजगड. या गडावरच महाराजांनी अनेक वर्ष वास्तव्य केलं. त्यामुळेच तर राजगड स्वराज्याच्या अनेक राजकीय घडामोडींचा, मुत्सद्देगिरीचा आणि गुप्त मसलतींचा साक्षीदार आहे. राजगडाची रचना त्रिकोणी आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्यांनी किल्ल्याला लाभलेलं नैसर्गिक संरक्षण. संजीवनी माचीची लांबलचक दुहेरी तटबंदी म्हणजे या गडाची मोठी ताकद. इथं शत्रूला नामोहरम होण्याशिवाय गत्यंतरच नाही असं म्हणावं लागेल, कारण या दोन्ही तटबंद्यांमध्ये शत्रूला लपण्यासाठी किंवा बचावासाठी जागाच नव्हती. या माचीचा मार्ग इतका अरुंद आणि अवघड आहे की हल्ला करणाऱ्या सैन्याला एकावेळी फारच कमी संख्येनं पुढे जाता येतं आणि त्यामुळेच मावळ्यांना एकाच वेळी दोन स्तरांवरून मारा करणं शक्य होतं. सुवेळा माचीवरचं नेढं म्हणजे नैसर्गिक छिद्र ही गडावरून टेहळणीसाठी आणि दूरवरचा वेढा पाहण्यासाठी कामी येत असे. या गडाचं नैसर्गिकरित्या उंचावर आणि दुर्गम असणं लक्षात घेतलं तर महाराजांनी दुर्गबांधणीत आपल्या MAHARASHTRA च्या वैविध्यपूर्ण भौगोलिकतेचा स्वराज्याच्या रक्षणासाठी किती द्रष्टेपणानं उपयोग करून घेतला होता हे समजून घेता येतं.
या यादीतला आणखी एक किल्ला म्हणजे किल्ले पन्हाळा. किल्ले पन्हाळा म्हणजे प्रशासकीय क्षमतेचा आणि विस्तीर्णतेचा मापदंडच म्हणायला हवा. कोल्हापूरजवळ वसलेला हा किल्ला त्याच्या विस्तीर्णतेसाठी, प्रशासकीय क्षमतेसाठी आणि मराठ्यांच्या बलिदानाच्या गाथांसाठी ओळखला जातो.
सरणार कधी रण प्रभू तरी हे कुठवर साहू घाव श्री.
या किल्ल्यानं अनेक युद्ध आणि वेढे पाहिलेत, म्हणूनच मराठा इतिहासात त्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. एकोणीसशे साठमध्ये याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना सिद्दी जोहरनं मोठा वेढा घातला होता. या वेढ्यातनं महाराजांनी मोठ्या शिताफीनं सुटका करून घेतल्याचा इतिहास आपण जाणतोच. पन्हाळ्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथले तीन विशाल अंबरखाने, अर्थात गंगा कोठार, धान्य कोठार आणि मोठा कोठार ही धान्याची कोठारं. इथं वर्षानुवर्ष पुरेल इतका धान्यसाठा करता येत होता. त्यामुळेच तर दीर्घकाळ वेढ्याच्या परिस्थितीत देखील गडावर टिकाव धरणं शक्य होतं. याशिवाय किल्ल्यावर पाण्याच्या टाक्यांची देखील सोय आहे. पन्हाळ्याचं आणखी एक अद्भुत वैशिष्ट्य म्हणजे तीन दरवाजाजवळ दडलेली गुप्त खोली. ही खोली केवळ एक साधी जागा नव्हती, तर आणीबाणीच्या परिस्थितीतली एक सुरक्षित जागा तसंच गुप्त मार्ग म्हणून ती कामी येत असे. यासोबतच इथली अंधारबाव विहीर म्हणजे आणखी एक अद्वितीय संरचनाच. ही विहीर म्हणजे नुसता पाण्याचा स्रोत नव्हता, तर ती किल्ल्याच्या आतून खोलपर्यंत खोदलेली एक गुप्त रचना होती. वेढा पडलेला असताना गडावरून खाली जाण्यासाठीचा गुप्त मार्ग म्हणून किंवा वेढ्याबाहेरच्या जगाशी संपर्क साधण्याचा मार्ग म्हणूनही या विहिरीचा उपयोग केला जायचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला किल्ले शिवनेरीही या यादीत आहे. अर्थात हा किल्ला केवळ महाराजांच्या जन्माचाच साक्षीदार नाही, तर तो जिजाऊंनी महाराजांवर स्वराज्याच्या स्थापनेच्या अनुषंगानं केलेल्या संस्काराचं माहेरघर आहे.
गुणी बाळ असा जागसी का रे वाया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया.
हा किल्ला नैसर्गिक उभ्या कड्यांच्या तटबंदीने वेढलेला आहे. किल्ल्याच्या सभोवतालची नैसर्गिक भिंत आणि किल्ल्याची सात दरवाजांची अभेद्य रचना यामुळेच हा लष्करीदृष्ट्या प्रचंड उपयुक्त होता. संरक्षणाच्या अशा अनेकस्तरीय रचनेमुळे शत्रूला एकाच वेळी हल्ला करून किल्ला ताब्यात घेणं कठीणच होतं. याशिवाय किल्ल्यावरचं शिवाई देवीचं मंदिर आणि अष्टकोनी पाण्याची टाकी हे दुर्गस्थापत्य आणि कुशल जलव्यवस्थापनाचा उत्कृष्ट नमुनाच आहेत. ही टाकी म्हणजे केवळ दुर्गस्थापत्य नाही, तर ही पाणी साठवण्याची नैसर्गिक आणि शाश्वत पद्धत आहे. या रचनेमुळे इथं पाणी जास्त काळ स्वच्छ आणि थंड राहतं.
महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला किल्ले प्रतापगडाचाही युनेस्कोच्या वारसा यादीत समावेश आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
महाबळेश्वरजवळ घनदाट जंगलात वसलेला हा डोंगराळ प्रदेशातला किल्ला म्हणजे महाराजांच्या धाडसी युद्धनीतीचं सर्वोत्तम उदाहरण आहे. किल्ल्याची रचना दुहेरी स्वरूपाची आहे. खाली भवानी मंदिर आणि वर मुख्य बालेकिल्ला. इथलं घनदाट जंगल आणि अवघड मार्गांमुळं या किल्ल्याला वेढा घालणं मोठ्या सैन्यासाठी देखील आव्हानात्मक होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ डोंगराळ प्रदेश किंवा जमिनीवरच नाही तर सागरी प्रदेशातही स्वराज्याच्या सीमा विस्तारल्या होत्या आणि त्याच्या संरक्षणासाठीच जलदुर्ग उभारले होते. त्यांचं धोरणच होतं, ज्याचा आरमार त्याची समुद्रावर सत्ता. अशाच काही जलदुर्गांचाही युनेस्कोने आपल्या वारसा यादीत समावेश केलाय. त्यातला एक महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराजांच्या आरमारी सामर्थ्याची आणि सागरी संरक्षणाबद्दलच्या दूरदृष्टीचं प्रतिबिंबच आहे. महाराजांनी सोळाशे चौसष्टमध्ये या किल्ल्याची बांधणी केली आणि सागरी मार्गानं होणाऱ्या आक्रमणांपासून स्वराज्याच्या रक्षणाची सुनिश्चिती केली. हा किल्ला समुद्रात खडकाळ बेटावर उभा आहे. याची अभेद्य तटबंदी आणि शत्रूला सहज न दिसणारे चोर दरवाजे म्हणजे मराठा सागरी स्थापत्यकलेतल्या अचूकतेचं उत्कृष्ट उदाहरण. समुद्राच्या पाण्याने तटबंदी कमकुवत होऊ नये म्हणून या किल्ल्यांच्या भिंतींच्या पायात शिसं ओतलं असल्याचे उल्लेख आढळतात. समुद्राच्या मध्यभागी असूनही गडावर गोड्या पाण्याची विहीर आहे. यामुळे किल्ल्यावर पाण्याचा पुरवठा कायम राहतो. महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातापायांचे ठसे असलेली एकमेव वास्तू म्हणूनही या किल्ल्याला ऐतिहासिक आणि भावनिक महत्त्व आहे.
या यादीतला असाच दुसरा महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे विजयदुर्ग. रत्नागिरीजवळचा हा किल्ला मराठा आरमाराच्या जहाजांच्या बांधणी आणि दुरुस्तीचं केंद्र होतं. या किल्ल्याच्या आधारेच मराठा आरमारानं पोर्तुगीज आणि इंग्रज यांसारख्या युरोपीय शक्तींच्या आव्हानाला प्रभावी प्रतिकार केला. विजयदुर्ग हा नैसर्गिक खाडी आणि समुद्राच्या मध्यभागी आहे. किल्ल्याची तटबंदी अत्यंत मजबूत आणि उंच आहे. या किल्ल्याचे समुद्रातले गुप्त प्रवेशमार्ग आणि समुद्रात बांधलेली पाण्याखालची गुप्त भिंत म्हणजे मराठा सागरी अभियांत्रिकीचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. पाण्याखाली चार ते सहा फूट असलेल्या या भिंतीवर शत्रूची जहाजं आदळून बुडत किंवा अडकून पडत. या एकाच रचनेमुळे युरोपीय शक्तींनाही या किल्ल्यावर विजय मिळवता आला नाही. याशिवाय या किल्ल्यावर जहाजांच्या दुरुस्तीसाठी गोदीचीही व्यवस्था होती. याच गोदीमुळं मराठा आरमार केवळ एक लढणारं पथक म्हणून नाही, तर स्वतः जहाज बांधणी आणि दुरुस्ती करणारं परिपूर्ण शक्तिशाली नौदल होतं.
या जोडीला किनाऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुवर्णदुर्गही तितकाच महत्त्वाचा होता.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीजवळचा हा जलदुर्ग सागरी प्रदेशावरचं नियंत्रण आणि किनारपट्टीच्या संरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावत होता. समुद्रातल्या एका छोट्या बेटावर बांधलेला हा जलदुर्ग आपली अभेद्य तटबंदी आणि नैसर्गिक भूभागासाठी ओळखला जातो. या जलदुर्गावरची गोड्या पाण्याची टाकी आणि गडाच्या बुरुजांवरून त्याची लष्करी उपयुक्तता सहज समजून घेता येते.
Mumbai जवळचा खांदेरी किल्ला. हा किल्ला म्हणजे मराठा साम्राज्याच्या पश्चिम किनारपट्टीवरच्या वर्चस्वाचं प्रतीक आहे. या किल्ल्यानं सोळाशे एकोणऐंशी मध्ये ब्रिटिश सत्तेला समुद्रातनं कडवी झुंज दिली होती आणि मराठा नौदलाचं सामर्थ्य सिद्ध केलं होतं. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनं या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे भरती ओहोटीच्या पाण्याचा संरक्षणासाठी केलेला उपयोग. भरतीच्या वेळी जहाजं या किल्ल्याच्या जवळ येऊ शकत नसत आणि ओहोटीच्या वेळी ती खडकांमध्ये अडकून पडत असत.
युनेस्कोने आपल्या वारसास्थळांच्या यादीत स्वराज्याच्या दृष्टीने मोक्याचे आणि महत्त्वाचे असलेल्या इतर अनेक किल्ल्यांचाही समावेश केलाय. त्यापैकीच एक म्हणजे पुणे MUMBAI महामार्गावरचा किल्ले लोहगड. हा किल्ला आपली मजबूत तटबंदी आणि मोक्याच्या स्थानामुळे मराठा साम्राज्याच्या आर्थिक आणि लष्करी व्यवस्थापनाचा केंद्रबिंदू होता. स्वराज्याचा खजिना आणि युद्धसामग्रीच्या संरक्षणासाठी तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात असे. या किल्ल्याला लाभलेली विंचू काट्यासारखी नैसर्गिक संरक्षणात्मक रचना हे या किल्ल्याचं अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य. या किल्ल्याच्या लांब आणि नागमोडी रचनेच्या संरक्षक भिंतीमुळे इथं शत्रूला एकाच रेषेत चाल करून येणं अवघडच होतं. या किल्ल्याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे लोहगड विसापूरची जोडी. लोहगडावरून विसापूर आणि विसापूरवरून लोहगडाचं संरक्षण करता येत होतं आणि त्यामुळे शत्रू नेहमीच गोंधळात पडायचा. या किल्ल्याच्या चारही बाजूंना गणेश, नारायण, हनुमान आणि महादरवाजा असे चार भक्कम दरवाजे आहेत. त्यामुळे लष्करीदृष्ट्याही स्वराज्याचा तो महत्त्वाचा किल्ला होता.
या यादीतला स्वराज्याच्या उत्तरेकडच्या सीमांच्या संरक्षणाची जबाबदारी सांभाळणारा किल्ले साल्हेर हा आणखी एक महत्त्वाचा किल्ला. नाशिकजवळचा हा किल्ला MAHARASHTRAतल्या सर्वात उंचावर असलेल्या किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला मोक्याच्या नाशिक सुरत मार्गावर येतो. त्यामुळेच लष्करी आणि व्यापारी मार्गाचं नियंत्रण राखण्याच्या दृष्टीनं हा किल्ला फारच महत्त्वाचा होता. अत्यंत उंचावरचं ठिकाण आणि इथल्या नैसर्गिक संरक्षणामुळे इथं शत्रूला हल्ला करणं सोपं नव्हतंच. सोळाशे बहात्तरमध्ये मराठा आणि मोगलांमध्ये झालेल्या निर्णायक लढाईत मराठ्यांनी मोठा विजय मिळवला होता. त्यावरूनच साल्हेरचं लष्करी सामर्थ्य आपल्याला समजून घेता येऊ शकतं. उत्तरेकडच्या आक्रमणांपासून स्वराज्याचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं साल्हेर किल्ला म्हणजे देखरेख आणि टेहळणीचा मनोराच होता.
श्रोते हो, स्वराज्याचं जिवंत रूप असलेल्या MAHARASHTRA च्या या किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून मिळालेलं स्थान म्हणजे या भूमीच्या शौर्याचा नाही तर मराठ्यांच्या बुद्धिमत्तेचाही सन्मान आहे. हे किल्ले म्हणजे केवळ इतिहासाचे साक्षीदार नाहीत, तर ते आपल्या स्थापत्यशास्त्राची, अभियांत्रिकीची आणि युद्धनीतीची बोलकी पुस्तकच आहेत. आपण ती अभ्यासली पाहिजेत, समजून घेतली पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे संवादाच्या दृष्टीनं आव्हानात्मक असलेल्या काळातही स्वराज्याच्या उभारणीचा हा विस्तार, व्याप्ती आणि त्यामागचं दृष्टीपण समजून घेतलं पाहिजे आणि यातून मिळालेल्या शिकवणीची जोड आपल्या आजच्या MAHARASHTRA च्या जडणघडणीला दिली पाहिजे. तर चला, उशीर झालेलाच नाही, इतिहास समजून घेऊया आणि इतिहास रचण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू करूया.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन गौरी देशमुख.